नमस्कार.
नमस्कार.
कुठले आहेत आपण?
शिरोली खुर्द सर.
आता तुम्ही ह्या पुलावरून आला, या पुलावर एवढे प्रचंड खड्डे पडलेले आहेत, काय सांगाल, काय त्रास होतो तुम्हाला?
अ, आता मी जैन कॉलेजला आम्ही कामाला आहेत इथं, तर म्हणजे अशी प्र प्रत्येकाला अडचण आहे इथं रोडची, खड्डे भरपूर आहे आणि खास करून म्हणजे ज्यावेळी बसेस येतात तर येणार जाणाऱ्यांना पण त्रास होतोय खड्ड्यांमुळे. म्हणजे आम्ही काही काही वेळेस बघितलेले आहे की इथे आता म्हणजे हे केलेले आहेत त्या गोष्टी म्हणजे नीट करून घेतल्या पाहिजे. खूप अ, म्हणजे त्रास होतोय. आता आम्ही शिरोली खुर्दचेच आहे, त्रास होतोय आम्हाला यायला जायला प्रत्येकाला.
खूप त्रास होतोय, खूप खड्डे वगैरे आहेत, पाणी साचतं इथं.
तुम्ही कुठे जाता?
आम्ही कॉलेजला जातो.
कॉलेजचे विद्यार्थी आहात?
हां.
रोज या रस्त्याने प्रवास करता, त्या खड्ड्यांचा काय त्रास होतो?
आता पाणी उडतं, शूज खराब होतात कपड्यांवर.
काय काय मागणी करा?
रस्ता क्लिअर करायला पाहिजे तेवढं.
नमस्कार, Day Today News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहताय, आपण आलेलो आहे शिरोली बुद्रुक ह्या गावामध्ये. शिरोली बुद्रुक गावाच्या आपण इथे मागे माझ्या मागे पाहिलं तर हा पूल आहे. हा पूल शिरोली बुद्रुक आणि तेजवाडी ह्या गावाला जोडणारा आहे. परंतु आता ह्या पुलाची अवस्था पाहिली तर अत्यंत दयनीय अवस्था आहे. मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या दुचाकी असतील किंवा पायी जाणारे लोक असतील, इकडे शाळेत येणारी अ, शिरोली खुर्द, तेजेवाडी व इतर वाड्या वस्त्यामधली अ, म- मुले इथं न्यू इंग्लिश स्कूल शिरोली बुद्रुक शाळेत येतात. दळणवळण दळणवळण सुद्धा ह्याच रस्त्यावर मोठ्या प्रमाणात होत असतं. तर ह्या रस्त्याबाबत आपल्याबरोबर शिरोली बुद्रुक गावचे सरपंच व काही अ, ग्रामस्थ आहेत, त्यांच्याबरोबर आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. आपल्याबरोबर शिरोली बुद्रुक गावचे सरपंच आहेत प्रदीप थोरवे. काय सांगाल साहेब, काय त्रास होते किंवा काय परिस्थिती?
नमस्कार. तुम्ही आता पाहिलेला आहेच हा पूल. हा पूल साधारण एकोणीसशे ब्याऐंशी साली अ, कार्यान्वित झाला. याच्यावर वाहतूक चालू झाली. त्यानंतर अ, याच्यावर अनेक वेळा थोडाफार जुजबी असा खर्च टाकून रिपेअर करायचं काम झालं, पण यानं कायमस्वरूपी होतं. आता तुम्ही पाहताय की इतके मोठे मोठे खड्डे पडलेत की जाताना येताना मोटरसायकलवरून लोकांच्या कमरेला चमका भरणे, लचक भरणे, डॉक्टर म्हणजे असे खूप प्रकार घडतात. प- घसरून पडणे, जखमा होणे. व- कारखान्याच्या वेळेमध्ये जर कारखान्याची एखादी बैलगाडी ऊसाची भरलेली आली तर ती या पुलावरून व्यवस्थित येऊ शकत नाही. ती कोणत्याही क्षणी पुलाच्या खाली जाऊ शकते, अशी परिस्थिती आहे. गाड्यांचा तर फोर व्हीलर जाताना येताना बरं सिंगल पूल असल्यामुळे काय होतंय की मुलं शाळेची जी पटसंख्या आहे तिची पन्नास टक्के मुलं ही अ, नदीच्या पलीकडून, म्हणजे हा पूल जो आहे हा पूल तेजेवाडी शिरोली म्हणजे साधारणतः अ, जो जुन्नर तालुका, उत्तर जुन्नर तालुका आहे त्याला जोडणारा हा पूल आहे की एक महत्त्वाचा पूल आहे की ज्याला तेजेवाडी, ओझर, शिरोली खुर्द, कुमशेत, मग आना माळशेजकडचा मुंबईवर येणारी लोक, या भागात येणारी लोक ह्या पुलाचा वापर करूनच पुलाच्या पलीकडे शिरोली किंवा अन्य ना अन्य भागामध्ये जातात. परंतु शाळेच्या मुलांना गाड्यांचं जे पाणी आहे उडतं, अंगावर क ड्रेस खराब होतात, शाळेत येता येता परत मागं जावं लागतं. सायकलची मुलं पण कितीतरी मुलं ह्या पुलावरून खाली पडलेली आहे सायकल घेऊन, त्यासाठी आता या कारखान्याने त्याला बॅरिकेटिंग केलंय म्हणून तरी ठीक. आणि काय झालंय, वेळोवेळी भराव घालून या पुलाची प्रथमतः उंची जर पाहिली तर साधारण साडेतीन चार फूट होती, पण भराव करून करून त्याची एक फुटावर उंची आलेली आहे. त्याला असणारे पाणी जाण्यासाठी असणारे वीप होल आहेत ते बंद झालेत, त्याच्यामुळे पूर्ण पाणी पुलावर थांबतं आणि पूर्ण पुलाचं म्हणजे आता तुम्ही दाखवलाय पाहिलाय स्वतः की किती पूल खराब झालाय. तर आमची एवढीच मागणी आहे की समजा आपले आत विद्यमान आमदार आहेत, त्यांनी अ, अष्टविनायकाचे रस्ते केलेत, त्यांची रस्त्यांच्या बाबत ख्याती आहे. परत अ, अतुल शेठ, माजी आमदार अतुल शेठ बेनके असतील, त्यांनी रस्त्यांची भरपूर कामं कॉन्क्रीटची यावेळी केलेत. तर या पुलावर कायमस्वरूपी तोडगा काढून या पुलाचं कायमस्वरूपी काम काढावं काम करावं अशी आमची प्रशासनाकडे इच्छ अ, मागणी आहे. तरी तुम्ही तुमच्यामार्फत प्रशासनाला कळून या पुलाचे ताबडतोब दुरुस्ती कशी होईल हे पाहावं, ही आमची तुम्हाला विनंती राहील.
आपल्याबरोबर शेतकरी संघटनेचे अ, युवा अध्यक्ष सुद्धा आहेत अ, सचिनजी थोरवे. सचिनजी थोरवे, काय सांगाल तुम्ही?
प्रथमतः जय शिवराय. खरं तर ह्या पुलाची फार दयनीय अवस्था आहे. लहान लहान मुलं या ठिकाणावरनं जातात. आपण पाहिलं खड्डे फार म्हणजे दोन दोन फुटाचे खड्डे झाले. आज सहा इंच जर खड्डा जर असला तर त्याच्यातून गाडी नीट माणूस चालू शकत नाही. आज हे दोन दोन फुटाचे खड्डे म्हणजे याच्यातनं जर समजा एखादा जर अपघात जर झाला तर ते अपघात झाल्यानंतर ज्याला ती मदत द्यायला लागती ती मदत त्याला देण्याऐवजी त्यापूर्वी जर समजा याची जर दुरुस्ती जर केली तर येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांचा वेळ वाचेल. त्यांना कुणाला जर समजा काही इजा हो होईल तर ती इजा सुद्धा होणार नाही आणि दुर्घटना सुद्धा टळेल. त्याच्यामुळे सार्वजनिक बांधकाम असेल, मला तर वाटतं सार्वजनिक बांधकाम विभागाचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. खरं तर तुमच्या माध्यमातून याला या ठिकाणी शंभर टक्के न्याय मिळेल असं आम्हाला वाटतं. अनेक पत्रकार आहेत पण कोणी याची दखल घेतली नाही. तुम्हाला वाटलं का बा याची दखल घेणं गरजेचे आहे, कारण ही छोटी छोटी मुलं आपण पाहताय की तीन तीन चार चार वर्षाची मुलं आपण पाहताय. हे जर एखाद्या खड्ड्यात जर पाय जरी लचकला तरी सहज पडू शकतो. त्याच्या शेजारून जर समजा गाडी चालली, आता या खड्ड्यातून हा मुलगा जाऊ शकतो का नाही जाऊ, तो मधल्या पट्टीवरून चालतो आणि मोटरसायकलवाला पण खड्डा वाचवण्यासाठी तोही मधनं चालतोय. म्हणजे जर अशामध्ये शंभर टक्के या ठिकाणी काही दुर्घटना होऊ शकते, होणार झाली नाही पाहिजे, परंतु त्याला आपण टाळू शकत नाही, कारण गर्दी असते शाळेच्या टायमामध्ये. हा पूल गच्च भरून चाललेला असतो दोन्ही बाजूने. ती मुलं आता बाजूने नाही चालत, ती मधनच चालतात, कारण दोन्ही बाजूला खड्डे आहेत, ते चालणार कसे? त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जाधव साहेब आहेत किंवा आगळे असतील, त्यांनी त्वरित याची दखल घ्यावी. इथं प्रत्यक्ष येऊन त्यांनी दोन दिवसामध्ये पाहणी करावी. त्या संबंधीचा पत्रव्यवहार मी शेतकरी संघटनेच्या वतीने त्यांच्याबरोबर करणारच आहे, परंतु आपल्या माध्यमातून त्यांना जर ठिकाणी येऊन पाहणी करावी, याची दुरुस्ती करावी, अशी मी शिरोली ग्रामस्थांच्या वतीने आणि जुन्नर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीनं विनंती करतोय. शेठ यांनी त्यांच्या काळामध्ये अतिशय रस्त्यांची कामं तालुक्यामध्ये चांगली केली आहेत. विद्यमान त्यापूर्वी हे विद आमदार होते शरददादा, त्यावेळेसही त्यांनी कामं चांगली, आणि आता परत ते सत्तेवरती आहेत. आता ते आमदार आहेत, दुसऱ्यांदा आमदार झाले ते, त्यांनाही माझी विनंती आहे का आमदार साहेब आणि तुम्ही जरा ह्या पुलाकडे लक्ष द्या आणि चांगलं काम, दर्जेदार काम करून घ्या, जेणेकरून तालुक्याच्या इतिहासामध्ये तुमचं नाव राहील. शिरोलीचा पुलाचं काम जर कुणी केलं असेल नंतरच्या याच्यामध्ये चांगल्या प्रकारे डागडुजी तर त्यांचं नाव येईल पुढं. त्यांना वाटत असेल बा आपल्याला कुठेतरी एक चांगलं काम केलं पाहिजे, विधायक काम केलं पाहिजे. जी शाळेत येणे जरा जाणारी मुलं आहे त्यांची जर जी अवस्था पाहिली आपण, जर अपघाताचं प्रमाण इथलं जर कमी करायचं असेल तर त्यांनी त्या ठिकाणी लक्ष घालून, जातीने लक्ष घालून, ते तर कदाचित गेले असतील बरेचसे वेळा, पण त्यांनी ह्या बातमीच्या माध्यमातून त्यांनी ते या ठिकाणी येऊन त्यांचे सहकार्य असतील कोणी किंवा त्यांनी येऊन ह्या पुलाचं काम मार्गी लावा अशी माझी त्यांना विनंती राहील.
आपल्याबरोबर त्याचप्रमाणे हे इकडे अ, काही गावकरी मंडळी आहेत ज्यांनी आता जायचंय त्यांना. काय नाव जात आपलं?
शंकर उकिरडे.
बरं, आता तुम्ही ह्या रस्त्यावर नेहमी प्रवास करता, कुठे राहता तुम्ही?
शिरवली.
बरं, ह्या रस्त्यावर नेहमी प्रवास असेल तुमचा, काय त्रासाला सामोरं जावं लागतं किंवा काय चिखल होतो, अ, खड्ड्यांचा काय त्रास होतो,
हा. चिखल उडतंय गाडी चालवताना जास्त. हम्म. गाडी आदळती येता जाता.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत काय व्हायला पाहिजे रस्त्याचं, म्हणजे पूल झाला पाहिजे.
नवीन पूल झाला पाहिजे.
आपल्याबरोबर अजून एक इथं अ, ग्रामस्थ आहेत ह्या गावातले. काय नाव आपलं, काय सांगाल पुलाची जी दुरावस्था पाहून तुम्हाला काय वाटतं, काय व्हायला पाहिजे?
सागर थोरवे. खूप जुना पूल आहे हा, इथं नवीन पूल झालाच पाहिजे असं.
म्हणजे आजची जी परिस्थिती आहे किंवा आज ह्या पुलाची परिस्थिती पाहता काय वाटतं तुम्हाला, काय गोष्टी घडत असतील या ठिकाणी?
खूप पाणी याच्यामध्ये खड्ड्यांमध्ये झालेले आहे, खूप मोठे मोठे खड्डे आहेत याच्यामध्ये. तर नवीन पूल झाला पाहिजे आणि खड्डे पण लवकर लवकर भरले पण पाहिजे.
आता आपण पाहिलं, आपण इथल्या अ, आपल्या शिरोली बुद्रुक गावचे सरपंच प्रदीप थोरवे असतील किंवा शेतकरी संघटनेचे सचिन थोरवे असतील, काही ग्रामस्थ होते, काही अ, दुचाकीस्वार जोर रोज इथून प्रवास करतात, यांच्या आपण प्रतिक्रिया इथं पाहिलेल्या आहेत. रस्ते खरंच आपण जर या पुलाच्या पुलावरून जाण्याच्या रस्त्याची दुरवस्था पाहिली तर अत्यंत दयनीय अवस्था आहे. मी माझ्या माध्यमातून किंवा माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपले अ, तालुक्याचे आमदार असतील अ, शरददादा सोनवणे यांना मी कळकळीची विनंती करत, दादा तुम्ही या पुलाकडे लक्ष घाला. ही मुलं जी शाळेला जातात, अ, गंभीर असा अपघात होऊ शकतो. ह्या गोष्टी सगळ्या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन आपण या पुलाची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मी माझ्या ग्रामस्थांच्या वतीने व माझ्या वैयक्तिक माझ्या चॅनलच्या वतीने आपल्याला विनंती करतो. Day today news, Shiroli Budruk.
केंद्र शासनाकडून गावोगावी सुधारणा व्हावी, गावे एकमेकांना जोडली जावी, दळणवळणासाठी रस्ते व्हावेत यासाठी प्रयत्न करत असून त्यासाठी निरनिराळ्या योजनेच्या अंतर्गत निधी उपलब्ध करून देत आहेत. राज्य शासनही याबाबत प्रयत्नशील असून उपलब्ध निधीच्या आधारे गावांचा विकास करत आहेत. मग अशावेळी शाळेत जाणाऱ्या त्या चिमुकल्या मुलांचा केंद्र शासनाला, राज्य शासनाला का संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना विसर पडलाय असा महत्त्वाचा प्रश्न पुढे आला असून शिरोली बुद्रुक येथील शेजारील गावांना जोडणाऱ्या पुलाची एवढी दयनीय अवस्था असताना त्या पुलावरून जीव मुठीत घेऊन शाळेत जाणाऱ्या मुलांचा विचार तालुक्यातील नेते मंडळी, लोकप्रतिनिधी करतील का? याबाबत महत्त्वाचा निर्णय घेतील का? याकडे आता येथील नागरिकांचे लक्ष लागले आहे. Day today news, Shiroli Budruk.
Audio Jungle. Audio Jungle.